महिला ही समाजाची शक्ती आहे. तिचा सन्मान करणे आपले कर्तव्य आहे. महिला दिन दरवर्षी 8 मार्च रोजी जागतिक पातळीवर साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या हक्कांचे संरक्षण, सन्मान आणि त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी समर्पित आहे. महिला दिनाचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय योगदानाचा सन्मान करणे व त्यांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणे. महिलांनी समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात आपली छाप उमटवली आहे. घरकाम, शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, क्रीडा, व्यवसाय, कला, राजकारण अशा सर्वच क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. राणी लक्ष्मीबाई, कल्पना चावला, इंदिरा गांधी अशा अनेक महिलांनी इतिहास रचला आहे. जरी महिलांनी विविध क्षेत्रात भरारी घेतली असली तरीही त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. लिंगभेद, शोषण, अशिक्षा, लैंगिक अत्याचार, आर्थिक विषमता अशा समस्या अद्यापही आहेत. या समस्यांवर मात करण्यासाठी महिलांचे सक्षमीकरण महत्त्वाचे आहे. शिक्षण, रोजगाराच्या संधी आणि समानतेचा अधिकार मिळाल्यास महिला अधिक समर्थ बनतील. महिला दिन हा महिलांच्या संघर्षांना आणि त्यांच्या यशोगाथांना जागतिक स्तरावर मान्यता देणारा दिवस आहे. या दिवशी महिलांच्या हक्काबद्दल जागरूकता निर्माण केली जाते. महिलांना प्रेरणा देऊन त्यांच्या स्वप्नांना आकाश मिळवून देण्याचा हा एक प्रयत्न असतो. महिला दिन ही फक्त एक औपचारिकता नसून ही एक संधी आहे की ज्याद्वारे आपण महिलांच्या योगदानाचा गौरव करू शकतो आणि त्यांना प्रोत्साहन देऊ शकतो. ज्या समाजात महिला सशक्त असतात तो समाज अधिक प्रगत आणि समृद्ध होतो. म्हणून महिला दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी महिलांच्या सन्मानासाठी आणि सक्षमीकरणासाठी कटिबद्ध व्हायला हवे. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.